नमस्कार, मी Shivanand Hatture, all is well facility management आणि कैलासवासी मातोश्री शांताबाई हत्तुरे महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या वतीने जनता राज्य वृत्तवाहिनी यांच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त लाख लाख शुभेच्छा आणि यशस्वीरित्या तिसरे वर्ष पूर्ण करून सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्याचा जो हा निष्पक्ष प्रवास आपण करत आहात, आपले हे कार्य स्तुत्य आहे. आपल्या या प्रवासात मातोश्री कैलासवासी शांताबाई हत्तुरे महिला बिगर शेती सहकारी पतसंस्था आपल्यासोबत आहे. आपले जे हे कार्य वाघमोडे साहेब, कांबळे, देशमुख, देसाई साहेब, नूर बागवान, कापसे, शिवशरण साहेब या सर्वांनाही माझ्या लाख लाख शुभेच्छा अर्पितो आणि आपल्या या कार्यास पुनश्च शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. जय हिंद.